तर मी तर सांगतोच, मी
कारण वाईमधले तुमचे आमदार जे आहे ते अजून कुठं नेमके ते काही अंदाज येत नाहीये.
नाही मी सांगतो, अमित कदम साहेब इथं आहेत,
त्यांचे प्रतिनिधी म्हणून आहेत ते पण जावळी तालुक्यातले आहेत, ते जावळी तालुक्यातले आहेत, पण वाईचं कोणीच अजून पुढे येत नाही.
ते जिल्हा अध्यक्ष आहेत.
आहे.
ऐका ऐका ऐका, काल माझं माननीय आमदार मकरंद पाटील साहेबांचं बोलणं झालं. ते आणि मी आमदार जरी एकत्र असलो तरी आम्ही दोघंही कॉलेजपासूनचे मित्र आहोत. राजकारणाच्या पलीकडे देखील आमचं बोलणं होत असतं. काल पंधरा मिनिटं माझी त्यांची सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांच्या पुतण्याचं लग्न हे नियोजित अगोदरच दोन तारीख त्याची निश्चित झालेली आहे. त्यामुळं ते सगळेजण आपतेष्टांना पत्रिका देणं, राजकीय नेत्यांना पत्रिका देणं याच्यासाठी ते बाहेर आहेत. मला काल माननीय मकरंद आबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की पूर्ण ताकदीनं त्यांनी स्वतःच्या विधानसभेला जसं काम केलं, त्यांच्याकडे महाबळेश्वर तालुका आहे, त्यांच्याकडे वाई तालुका आहे, त्यांच्याकडे खंडाळा तालुका आहे. सगळ्यात मोठा मतदारसंघ जिल्ह्यातला कोणाचा असेल तर आमदार मकरंद पाटील साहेबांचा आहे. भौगोलिक दृष्ट्या सुद्धा फिरायला थोडासा अडचणीचा आहे, पण तरी सुद्धा त्यांची सगळी यंत्रणा पूर्ण ताकदीनं काम करते आहे. आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या परवा सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर किम किम म्हणजे मी तर असं म्हणेन, माझ्याकडच्या जेवढ्या गाड्या आल्या अर्ज भरायला त्याच्यापेक्षा जास्त गाड्या तुम्ही कुणी माध्यमाने त्याची माहिती घ्या, आमदार मकरंद पाटील साहेबांच्या आल्या होत्या. त्यामुळे ते फिजिकली जरी इथं नसले तरी ते पूर्ण ताकदीनं माननीय महाराज साहेबांच्या प्रचारामध्ये आहे.
नव्हतीच कधी नाराजी होती हे तुम्हाला कोणी सांगितलं?
हा,
नाराजी नव्हतीच कधी. पक्षाने घड्याळ चिन्ह राहावं या जिल्ह्यामध्ये. गेले पंचवीस वर्ष राष्ट्रवादीचाच खासदार इथं होता, त्यामुळं कार्यकर्त्यांची जी भावना होती घड्याळ चिन्ह राहावं. पण युतीच्या ज्या जागा वाटपामध्ये नेते मंडळींनी जो निर्णय घेतील तो आम्ही सगळ्यांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे नाराजीचा विषय काही नाहीये. संपली नाराजी. नाराजी नव्हतीच तर संपण्याचा विषय काय?
नव्हतीच तर संपायचा प्रश्न कुठे आहे दादा? आभार माना,
आता निवडणुकीचं म्हणजे एकूण नियोजन वाईमधलं काय आहे प्रचाराचं?
वाईमध्ये तुम्हाला माहितीच आहे, वाई मतदारसंघ हा नेहमीच आघाडी देत आलेला आहे प्रत्येक वेळी, आणि यावेळी तो काही कमी पडेल असं मला वाटत नाही.
हे झालं की आभार माना. झालं समाधान तुमचं?
एक मिनिट.